धन्यवाद. विचारमंचावर उपस्थित असलेल्या आदरणीय मेधाताई, उल्काताई, सईताई, त्याचप्रमाणे सभागृहामध्ये उपस्थित असलेल्या मान्यवर विद्याताई आणि आपण सर्व इतर मान्यवर परिवर्तनवादी कृतिशील माझे बंधू भगिनी, खरं तर vicharvedh संमेलनाच्या आयोजकांचे मी खूप आभार मानते की त्यांनी मला या संमेलनामध्ये उपस्थित राहण्याची संधी दिली. कारण हा केवळ मी विचार मांडण्याचा नाही तर विचार ग्रहण करण्याची सुद्धा संधी मला त्यांनी एक मेजवानी इथे दिलेली आहे की वेगवेगळे विषय, वेगवेगळे विचारवंतांच्या माध्यमातून वेगवेगळ्या संकल्पना ग्रहण करणं आणि स्वतःची समजसुद्धा अधिक प्रमाणात वाढवणं. त्यामुळे मी त्यांची खूप मोठ्या प्रमाणात मनापासून आभारी आहे. मेधाताईंनी खूप व्यापक अशी राष्ट्रवादाची भूमिका, संकल्पना मांडलेली आहे आपल्या बीज भाषणातून. म्हणजे एक आंतरराष्ट्रीय स्तरापासून ते ग्राउंड लेवलपर्यंत आज काय चालू आहे राष्ट्रवादाच्या माध्यमातून, की नवीन राष्ट्रवाद जो उदयास आलेला आहे त्याचे परिणाम काय आहेत आणि आपल्याला अपेक्षित असलेला राष्ट्रवाद प्रस्थापित करण्यासाठी करावी लागणारी आंदोलनं किंवा घ्यावी लागणारी ठोस भूमिका. मी भटक्या विमुक्तांच्या क्षेत्रामध्ये तळामध्ये काम करते. ज्यावेळेस मला या कार्यक्रमाचं निमंत्रण आलं तेव्हा मी अमरावतीमधल्या एका पालवस्तीवर होते आणि मी तिथल्या सहजच पालधारकांना विचारलं की राष्ट्रवाद म्हणजे तुम्हाला माहिती आहे का? मी सहज विचारलं की भटक्या विमुक्तांमध्ये राष्ट्रवादाची संकल्पना काय आहे बाबा, जाणून घेऊयात म्हणून. मी म्हटलं राष्ट्रवाद तुम्हाला माहिती आहे का? दोघं तिघं म्हणले हो आम्हाला माहिती आहे, शरद पवारांचा पक्ष आहे. तर मग मी म्हटलं की याच्या पलीकडे काही माहिती आहे का तुम्हाला? नाही बाबा आम्हाला काही माहिती नाही, आम्हाला एवढंच माहिती आहे की तो एक पक्ष आहे. मग मी म्हटलं बरं ठीक आहे की राष्ट्रवाद हा एक पक्ष आहे, पण याच्या व्यतिरिक्त पक्ष हा विचार सोडून तुम्हाला स्वतःला जर राष्ट्रवाद हा शब्द विचारला याचा अर्थ काय, किंवा त्या पक्षाचं नाव का राष्ट्रवादी म्हणजे राष्ट्रवाद किंवा राष्ट्रवादी ठेवला आहे असं जर तुम्हाला विचारलं तर तुमच्या नजरेतून तुम्ही काय सांगाल? ते मला काय सांगणार आहे की त्यांना वाटत आहे की त्यांच्या त्यांच्या इच्छेत असलेलं राष्ट्राचं हित त्यांच्या इच्छेप्रमाणे करू शकणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादी. तर त्यांच्या त्यांच्या मनातून त्यांना राष्ट्राचं हित काहीतरी वाटत असेल म्हणून त्यांनी त्याचं नाव ठेवलं असेल. मी म्हटलं ते ठीक आहे, पण आता तुमच्या दृष्टिकोनातून सांगा की राष्ट्रवाद म्हणजे काय? भटक्या विमुक्तां, तुम्ही साधनविहीन आहात, तुम्हाला असं वाटतं की या क्षणाला राष्ट्रवाद म्हणजे काय असला पाहिजे? ते म्हणले आम्हाला काय राष्ट्रवाद वगैरे माहिती नाही, आम्हाला एवढंच माहिती आहे की राष्ट्र, आपला देश खूप प्रगती करतो आहोत, आपण आंतरराष्ट्रीय लेवलवर जात आहोत. आता काय नवीन 2014 पासून तर काय असे असे मोठे मोठे आपण सगळे प्रयोग केले, तर आपल्याला तर असं वाटते 2014च्या आधी काही आपल्या देशात घडलंच नाही, जे काय घडतंय ते आता 2014 नंतरच घडतंय. तर असं तर ते काहीतरी आहे आणि आपण खूप तरक्की करतोय, आपण खूप वेगाने पुढे जातोय. म्हटलं आपण म्हणजे कोण? तर आपला देश. म्हटलं आपला देश करतोय, पण तुम्हाला असं वाटतंय का की तुम्ही करताय? म्हणजे आपण म्हणजे नक्की कोण? नाही नाही आम्ही नाही हो, आपण राहू दे, आपण 30 वर्ष झालं पालातच राहतोय, आपली कसली प्रगती झाली, पण आपल्या देशाची प्रगती झाली ना, आपला देश पुढे गेला ना. म्हटलं पण तुम्हाला वाटतंय का तसं देश पुढे गेलेला आहे? लोक म्हणतायत, टीव्हीवर सांगतायत, मन की बात मध्ये ऐकतो गेलाय पुढे, याचा अर्थ तो गेलाय म्हणून चालू आहे. तर मी म्हटलं बरं, म्हणजे हाही एक हिप्नोटिझमचा चांगला, म्हणजे आपण म्हणू शकतो की संमोहनशास्त्र, की आम्हाला माहित नाही गेलाय का नाही, पण आमच्यावर बिंबवलंय की देश पुढे गेलाय आणि आपली प्रगती झाली आहे. भले 30 वर्ष आम्ही पालात राहतोय आणि आम्ही आमच्या हक्काची लढाई लढतोय, पण आम्ही म्हणतोय की आमचा देश प्रगतीकडे चाललेला आहे. तर मग मी म्हटलं बरं ठीक आहे, पण मग आता जर ह्या आपल्या देशामध्ये तुम्हाला स्वतःला जर वर्णन करायचं असेल तर तुम्ही कसं कराल? तुम्ही जरा अधिक खोलात जाऊन मला सांगा, कारण का मला आपली भूमिका मांडायची बाबा एका ठिकाणी एका संमेलनामध्ये की भटक्या विमुक्तांचा राष्ट्रवाद काय आहे, तर तुम्ही मला मदत करा, तुम्हीच सांगू शकता. मग ते खूप विचार केला आणि ते म्हणले आमच्याने काही जमत नाही बाबा, आम्हाला एवढंच माहिती आहे राष्ट्रवाद, राष्ट्राचं हित म्हणजे आपलं हित आणि आपला राष्ट्र, आपला देश प्रगती करतोय, दुश्मनांना मारतोय, तिकडे दुसऱ्या पाकिस्तानमध्ये जाऊन मारतोय, काश्मीरमध्ये जाऊन मारतोय, कुठले कुठले स्फोट घडवून आणतोय, कुठे मंगळावर जातोय. मी म्हटलं हे सगळं मान्य आहे, पण याचा ॲक्च्युअल तुम्हाला ग्राउंड लेवलवर काय उपयोग झाला आहे का? किंवा तुमच्यापैकी कोण मंगळावर जावं किंवा अजून अंतराळात जावं अशी काही भूमिका घेतली गेली आहे का, की ज्याच्यामुळे तुम्ही म्हणाल चला आपल्या भटक्यातली पोरं, नाही नाही तसं तर काय ऐकिवात नाहीये म्हणाले. मी म्हटलं बरं ठीक आहे. मग हळूहळू त्यांना बोलतं केल्यानंतर त्यांच्याकडूनच सूर चेंज झाला आणि ते म्हणाले की आम्हाला असं वाटतंय की राष्ट्रवाद म्हणजे राष्ट्राच्या प्रगतीबरोबर आमचा विकास झाला तर तो राष्ट्रवाद आहे, म्हणजे देशातल्या वंचित घटकांचा जर विकास झाला आणि त्या विकासाबरोबर जर राष्ट्राचा विकास झाला किंवा राष्ट्राच्या विकासामध्ये वंचितांचा हातभार लागला आणि दोघांचाही विकास एकत्र झाला तर तो खरा राष्ट्रवाद आहे. म्हणजेच मग त्याच्यानंतर मग मी त्यांना म्हटलं की याचा अर्थ तुम्हाला असं वाटतंय का की याच्यामुळे हा जो काही राष्ट्रवाद चालू आहे किंवा तुमच्यावर जे बिंबवलं जात आहे, तुम्ही जे म्हणताय त्याच्यामुळे खरंच तुमचं प्रगती होते आहे किंवा हा खरा राष्ट्रवाद आहे? नाही नाही म्हणले, आम्हाला ते आता आम्हाला असं वाटतंय की आम्हाला गांधींनी जे सांगितलं होतं, आम्हाला डॉक्टर बाबासाहेबांनी जे सांगितलं होतं की तो विचार म्हणजे काय की वंचितांचा विकास, आमचा विकास म्हणजे देशाचा विकास, ते एक अशी एक संकल्पना पण तिथे होती. मी जी माझ्या शब्दात सांगते, त्यांनी त्यांच्या भाषेत सांगितले. ते म्हणाले की आपल्यासमोर एवढे प्रश्न आहेत, देशासमोर एवढे मोठे प्रश्न आहेत, देशासमोर दारिद्र्याचा प्रश्न आहे, देशासमोर पर्यावरणाचा प्रश्न आहे, तो सगळा सोडवायचा आहे आणि आम्ही इकडे हजारो भटके विमुक्त साधनविहीन होत, हाताला आम्हाला रोजगार नाही आहे. मग जर हे जे देशासमोरचे प्रश्न सोडवायचे आहेत, दारिद्र्य निर्मूलनाचं, देशासमोरचा जर पर्यावरणाचा प्रश्न सोडवायचा असेल तर आमच्यासारख्या लोकांना जर घेऊन हे प्रश्न सोडवले तर आम्हालाही वाटेल ना की बाबा आम्ही आमच्या राष्ट्राचा विकास केला, आम्ही आमच्या देशाचा विकास केला, या देशाच्या विकासामध्ये आमचा काहीतरी हातभार लागला. तर आम्हाला हे अपेक्षित आहे की या देशाच्या विकासामध्ये आम्ही ताठ मानेने सांगता आलं पाहिजे की आमचा सुद्धा हातभार आहे, ह्या देशाला बळकट बनवण्यासाठी आम्ही सुद्धा हातभार लावलेला आहे आणि त्याच्यासाठी आमचे हात बळकट झालेले आहेत. त्याच्यामुळे हा साधा सरळ राष्ट्रवाद आम्हाला भटक्या विमुक्तांच्या शोषितांचा कळलेला आहे की देशाच्या विकासामध्ये जर देशाच्या विकासाबरोबरच जर आमचा विकास झाला तर तो आमचा राष्ट्रवाद आहे. एकीकडे आपण बघतोय की मेधाताईंनी सांगितलेलं आहे की जल, जंगल, जमीन याच्यावर आपण भांडत आहोत. म्हणजे वंचित दोन प्रकारचे प्रश्न आपल्या देशासमोर आहेत. एक विस्थापितांचा प्रश्न, म्हणजे ज्यांच्याकडे जमिनी होत्या आणि त्या देशाच्या विकासाच्या नावाने त्या त्यांच्याकडून काढून घेतल्या गेल्या. नॅशनल कॉरिडॉर असेल किंवा SEZ असतील, वेगवेगळे जे आपण म्हणतो की त्याच्यामध्ये ज्यांच्याकडे जमिनी होत्या त्यांच्याकडून त्या काढून घेतल्या गेल्या. आणि दुसरा एक समाज घटक जो असा आहे जो भटक्या विमुक्तांचा आहे की जो परंपरेने साधनविहीन आहे. म्हणजे देशातले 98% भटके विमुक्त, म्हणजे जो राष्ट्रीय आयोग 2008 साली ज्या राष्ट्रीय भटक्या विमुक्त आयोगाने अहवाल सबमिट केला त्यांनी सांगितलं की 98% भटके विमुक्त हे साधनविहीन आहेत. म्हणजेच काय की एकीकडे आम्ही परंपरेने साधनविहीन लोक आहोत की ज्यांना आम्हाला साधन निर्मिती करायची आहे आणि ही साधन निर्मिती करण्यासाठी देशात तर काही धोरणं नाही आहेत. कुठल्याही देशातल्या नवीन विचारसरणीचं जे आता सरकार स्थापन झालेलं आहे, म्हणजे राज्यघटनेमध्ये येणारे जे अनुसूचित जाती अनुसूचित जमाती आहेत त्यांच्याबरोबर OBC हा एक घटक आहे, पण त्यांना संविधानिक अधिकार नाही आहेत, ज्यांच्यामध्ये भटके विमुक्त येतात. म्हणजे भटके विमुक्त हे परिघाच्या एकदम पलीकडे गेलेले आहेत की ज्यांना आपल्याला परिघापर्यंत आणायचं आहे, पण हे राज्यघटनेमध्ये पण नाही आहेत. त्याच्यामुळे हक्काची लढाई, जमिनीची लढाई किंवा जे आपण म्हणू शकतो हे माझं पेन आहे, हे तू घेतले मला परत दे म्हणूनची जी लढाई आहे ती लढाई सुद्धा भटके विमुक्त लढू शकत नाहीत, कारण का त्यांच्याकडे परंपरेने जागाच नाही, जमिनीच नाही आहेत, ते बेघर आहेत, ते भूमिहीन आहेत. आणि केंद्र सरकारच्या धोरणांमध्ये त्यांचे जे बुद्धिजीवी आहेत त्यांना असं वाटतच नाही की ह्यांची साधन निर्मिती व्हावी. पण आपण जर ग्राउंड लेवलला विचार केला, महाराष्ट्राचा विचार केला तर पुरोगामी राज्य आहे, 60 वर्ष झालं तिथे पुरोगामी सरकार होतं, त्यांनी काही धोरणं निर्माण केली, काही धोरणं भटक्या विमुक्तांसाठी केली. तर त्यातलं धोरण होतं की साधन निर्मिती, की साधन निर्मिती भटक्या विमुक्तांसाठी व्हावी. पण ती साधन निर्मितीचं धोरण स्वीकारण्यासाठी 2010 साल उजाडलं, 2010 सालानंतर 2016 साल उजाडलं तरी त्या योजनेच्या माध्यमातून एकाही भटक्या विमुक्तांना कोणता लाभ झालेला नाही. पण लाभ नाही झाला तर त्याचे परिणाम काय झाले, तर त्याचे परिणाम असे झाले की जेव्हा ही योजना निर्माण झाली, योजनेनंतर आम्हाला वाटलं की आम्हाला आमचं हक्काचं घर असलं पाहिजे, हक्काची जमीन असली पाहिजे. आता ती योजना आहे, सरकारकडे पैसा आहे, तर ते मिळालं पाहिजे. तर लाभ तर झाला नाही, पण परिणाम असा झाला की धुळे जिल्ह्यामधल्या चिंचवार गावामध्ये काळू ठेलारी नामक एक भटका विमुक्त आहे, त्याचा बळी गेला, त्याचा जीव गेला. आणि तो जीव याच्यासाठीच गेला की त्याला सांगितलं की तू तुझी पायरी बघून वागलं पाहिजेस, तू गावच्या बाहेर राहतोस, तू गावच्या बाहेरच राहिलं पाहिजे, तू गावात येण्याचा प्रयत्न पण करता कामा नये. हा जो विचार आहे हा विचार आमच्या राष्ट्रवादात येत नाही की तू तुझी पायरी बघून वागलं पाहिजेस, तू गावच्या बाहेर राहतोस, तू गावच्या बाहेरच असलं पाहिजे, आमच्या गावात तू येऊ शकत नाही. ज्यावेळेस कलेक्टरने जागा मंजूर केली त्यावेळेस त्याला काही लोकांनी लाठ्या काठ्यांनी धरून मारलं, जागीच त्याचा मृत्यू झाला. दुसरी घटना आत्ताची सध्याची आहे ठाणे जिल्ह्यातली धसई गावातली, की ज्याच्यामध्ये आमच्या नाथपंथी डवरी गोसावी समाजाला सुद्धा जागा मिळवून देण्यासाठी प्रयत्न झाला, कलेक्टरनी आखणी करून दिली, पोलीस आले, फौजफाटा आला, पण गावातल्या जवळजवळ 400 म्हणजे वेगवेगळ्या संघटना आपल्याकडे आहेत, हिंदू संघटना, की त्यांचं असं म्हणणं आहे की आपल्याकडे असं आहे की जी लोक नाथपंथी डवरी गोसावी यांनी भगवे कपडे वस्त्र परिधान करून हे गावभर फिरलं पाहिजे, ते गावात एका ठिकाणी राहू शकत नाहीत, त्यांनी गावोगावी मागणंच केलं, मागितलंच पाहिजे, त्यांनी भिक्षाच मागितली पाहिजे. ही आमच्या हिंदू धर्मशास्त्रातली प्रथा आहे आणि ती तुम्ही त्याला तडा देऊ शकत नाही, तुम्ही आमच्या गावात राहू शकत नाही, तुम्हाला भटकंती करायची, तुम्हाला कायमचं घर असता कामा नये, तुम्ही भिक्षेकरी आहात. आणि अशा वेळेला त्या लोकांना नाथपंथी डवरी गोसावीच्या 20 कुटुंबाला 400 लोकांनी पळवून लावलं. म्हणजे हा जो राष्ट्रवाद आहे, म्हणजे आम्ही असं म्हणतो आहोत की आम्हाला जास्ती काही नको आहे. मेधाताईंनी सांगितलं की सामाजिक न्याय, समता, बंधुता, आज भारतीय राज्यघटनेला अपेक्षित असलेला राष्ट्रवाद जो आहे त्याच्याकडे आपल्याला जायचं आहे, तो प्रस्थापित करण्यासाठी आपल्याला जायचं आहे. सामाजिक न्याय म्हणजे काय, समता म्हणजे काय, की ज्यांच्याकडे नाही आहे त्यांना किमान त्याची लढाई आहे, ती किमान त्याची लढाई त्यांची पूर्ण झाली पाहिजे. त्यांना किमान राहायला घर मिळालं पाहिजे, किमान शिक्षण मिळालं पाहिजे, किमान आरोग्याच्या सुविधा मिळाल्या पाहिजेत. या आमच्या किमानतेच्या लढाईमध्ये हा जो मोठा आता नवीन जे काही निर्माण केलं गेलेला आहे, फुगा आहे, त्याच्यामध्ये आता आमची लोक काही मागायला, हक्काचं मागायला पण घाबरतात. त्यांना असं वाटतं की हे मागणं म्हणजे काहीतरी पाप आहे, चुकीचं आहे, नको. म्हणजे इतकी पराभूत मानसिकता आज चळवळीतल्या काही कार्यकर्त्यांची झालेली आहे की नको, आपण काहीतरी करायला जाऊ, आपलं जगणं मुश्किल होईल. तर ही पराभूत मानसिकता इथल्या ह्या परिस्थितीने निर्माण केलेली आहे. आणि इतकंच नव्हे, म्हणजे भटक्या विमुक्तांच्या बाबतीमध्ये आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सिनियर IPS आपल्या किरण बेदी, ज्या पॉंडेचेरीच्या सध्या राज्यपाल आहेत, एक घटनात्मक पद त्या भूषवतात आणि मला वाटतं सत्ताधारी पक्षाच्या त्या सदस्यही आहेत. त्यांनी 2 ऑगस्टला एक ट्विट केलं. त्या 2 ऑगस्टला त्यांनी ट्विट केलं आणि त्यांनी असं सांगितलं की देशामधला भटका विमुक्त समाज हा हार्डकोर क्रिमिनल आहे, ते सराईत गुन्हेगार आहेत. त्यांनी ट्विट केलेलं अजूनही असेल, मला वाटतं ते आहे. 2 ऑगस्टला त्यांनी ट्विट केलं की देशामधला भटका विमुक्त हा हार्डकोर क्रिमिनल आहेत, सराईत गुन्हेगार आहेत, they are very hard to find, त्यांना पकडणं खूप कठीण आहे, ते खूप क्रूर आहेत. तर अशा पद्धतीचं त्यांनी ट्विट केलं. म्हणजे कोणत्या प्रकारची मानसिकता आज उदयास येत आहे. आणि ही म्हणजे आपण एक घटनात्मक पद निभवत आहोत, आपण सिनियर IPS राहिलेले आहोत, अशा पद्धतीच्या केसेस हँडल त्यांनी केलेल्या असतील, म्हणजे कोणत्या मानसिकतेची लोक आज सरकारमध्ये काम करत आहेत किंवा राज्यपालाचं पद भूषवत आहेत. 9 ऑगस्टला आम्ही त्यांचा निषेध केला. क्रांतिदिनी आम्ही प्रत्येक राज्यात, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही निषेध नोंदवला आणि त्याच्यानंतर त्यांनी माफीनामाही सादर केला की अशामुळे माझ्या या वक्तव्यामुळे कोणाला जर दुखवलं झालं असेल तर मी माफी मागते, मला सगळ्या समाजाला बोलायचं नव्हतं, एक पर्टिक्युलर लोकांना बोलायचं असेल, जे असेल ते असेल, पण त्यांनी जे 2 ऑगस्टला पूर्ण समाजाच्या बाबतीत बोललं गेलं होतं, तर ही भूमिका ही आजच्या राज्यकर्त्यांची आहे. याच्यातून आम्हाला कुठेतरी आम्हाला सन्मानाने जगायचं आहे, सन्मान हवा आहे, आम्हाला डिग्निटी हवी आहे, आम्ही त्याच्यासाठी स्ट्रगल करत आहोत. तर मला असं वाटतं की ह्या वंचितांच्या आमच्या राष्ट्रवादाच्या शेवटची 2 मिनिटं आहेत आणि मी 2 मिनिटातच संपवते. तर याच्यामध्ये आम्हाला वंचितांना, भटक्या विमुक्तांना, दलितांना, आदिवासींना, कारण का आदिवासी सुद्धा आज जंगल आणि आपल्या स्वतःच्या हक्काच्या जमिनीसाठी लढत आहेत. दलित आज ॲट्रॉसिटीसारख्या कायदा, म्हणजे आज एक देशामध्ये कसं वातावरण निर्माण केलं गेलेलं आहे पोषक, की ॲट्रॉसिटी कायदा जो आहे तो रद्द केला गेला पाहिजे किंवा त्याच्यात बदल केले गेले पाहिजे. म्हणजे जो की खूपच मला असं वाटतं की अशी भूमिका, अशी खतपाणी मिळण्यासारखं वातावरण ते निर्माण झालेलं आहे. आणि जे वंचित नसणारे लोक वंचित म्हणून रस्त्यावर येऊन अधिकाराची लढाई लढत आहेत आणि जे ॲक्च्युअल वंचित आहेत ते फेकले गेलेले आहेत, म्हणजे लढाईतून, पूर्ण आंदोलनातून बाहेर फेकले जात आहेत. तर अशा पद्धतीची वातावरण निर्मिती जी आहे ती आपल्या देशामध्ये झालेली आहे. तर आधी दलित, आदिवासी, भटके विमुक्त, मायनॉरिटी, शेतकरी या सगळ्यांना मिळून एका कॉमन अजेंड्यावर मला असं वाटतं की आपण एकत्र येऊन हा जो फुगा निर्माण झालेला आहे तो फुगा सर्व ताकदीनिशी आपल्याला फोडला गेला पाहिजे, आपण फोडला पाहिजे. आणि ती ताकद आपल्या विचारांमध्ये आहे, परिवर्तनवादी विचारांमध्ये आहे, आपल्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये आहे, आपल्या सर्व विचारवंतांमध्ये आहे. तर या सगळ्या विचारांच्या आधारावर ही आंदोलनं चालली गेली पाहिजेत. vicharvedhच्या या संमेलनामध्ये मला बोलवलं आणि मी फक्त एवढंच सांगेन की याच्या पुढची जी दिशा असेल आंदोलनाची त्याच्यामध्ये भटक्या विमुक्तांची चळवळ ही सक्रिय राहील. फुगा फोडण्यामध्ये, जो फुगा निर्माण केले गेलेला आहे तो फुगा फोडण्यामध्ये भटक्या विमुक्तांची चळवळ ही सर्व ताकदीनिशी सक्रिय राहील. धन्यवाद सगळ्यांना. सप्रेम जय भीम, जय हिंद.